आपल्याला सर्व निकेतांचं मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत आहे. सर्व दिग्गज मंडळी आपल्याला पाहायला मिळेल. आपले सर्व ज्येष्ठ बैलगाडा मालक, मुंबई बैलगाडा महोत्सव 2024 भूतो भविष्याचा कार्यक्रम आणि त्या कार्यक्रमासाठी आमचे नितीन आबा शेवाळे, हडपसर पुणे, आपलं मनपूर्वक हार्दिक स्वागत. सन्माननीय रामभाऊ टाकलकर खेड, आपलं मनपूर्वक हार्दिक स्वागत. आनंदराव मोहिते कराड.
बरं आहे ना?
राहिला तर मी तुम्हाला आता सकाळी हात जोडतोय. आज आपण आयोजक आहोत, पाहुणे जे येतील पाहुण्यांचे सत्कार.
याची सर्व महिलांनी नोंद घ्यायची आहे. थोड्या थोड्या आता तुमच्या आमचा सर्वांचा लाडका कार्यक्रम आहे, लकी ड्रॉ सुद्धा आहे. एक जबरदस्त अशी बक्षीस स्कूटी प्लेजर खूप छान दिसते. तर बरेचसे बक्षीस
हेच देह वेड अभि बदलण्या दाही दिशा, विझलेल्या निखाऱ्यावर शाहिरीचा दंश आहे. माझी या रक्तात काही शूर शिवाचा अंश. ऐका मंडळी, पोवाडा. ओम नमाई जगदंबे, ओम नमाई जगदंबे, नमन तुझा अंबे, करुण प्रारंभे. हॅलो हॅलो. डफावर थाप तुंतुनाचा,
डफावर थाप तुंतुनाचा, डफावर थाप तुंतुनाचा.
ओम नमाई जगदंबे, नमन तुझा अंबे.
विश्वनाथ दादा आणि खूप सारी लोक आहेत. तर मांगले दादा आले.
असते.
अतिशय जबरदस्त तुम्ही इथे मोठ्या संख्येने इथे उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवली, त्याबद्दल एकदा जोरदार टाळ्या होऊ द्या. अतिशय भव्य दिव्य आजच्या या कार्यक्रमात मानाची आणि प्रतिष्ठेची आणि सन्मानाची बैलगाडा शर्यत संघटना इथे आहे. पुन्हा एकदा आल्या सर्व मान्यवरांच्या मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत.
सुनील सर.
आलेल्या सर्व मान्यवरांच्या बैलगाडा संघटनेच्या वतीने मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत.
सुनील मोरे कुठे असेल त्या सुनील मोरे, ठाणा रायगडच्या सर्व बहिणींना सर्वांनी टाळ्या जोरदार. आज बघा, तुम्हाला पहिल्यांदा करून देतो. आज 30-40 वर्ष झाली आम्ही घाटावर शर्ती खेळतोय. त्यामध्ये ज्या माणसांनी सर्वत्र शर्ती चालू करायला मदत केली ते आपले नितीन आबा शेवाळे. आबा या पुढे. त्या माणसाने स्वतः तन मन धन खर्च करून आज शर्ती चालू केल्या, कारण पहिल्यांदा महिला आले. दुसरे आपले बोधगे साहेब, हे बोधगे साहेब सर्व पेपरवर्क त्यांनी पहिल्यांदा दिल्लीपर्यंत फिरले आणि सर्वांच्या ओळख सुनील काका सांगतील.
या ठिकाणी सुभाष तात्या मांगडे जो या ठिकाणी सुंदर बैल पळतोय हा त्यांचा या ठिकाणी त्यांचे मालक सुभाष तात्या मांगडे यांची या ठिकाणी ओळख. त्यानंतर या ठिकाणी रामकृष्ण टाकळ साहेब या ठिकाणी फोटोग्राफर, त्याबद्दल त्याचबरोबर या ठिकाणी या बैलगाडी शर्यती चालू करण्यासाठी त्यांनी या ठिकाणी पुरावे गोळा करून आपल्या बाजूने या ठिकाणी कोर्टात बाजू मांडण्याचं या ठिकाणी ठामपणे काम केलं. ते या ठिकाणी आदरणीय रामकृष्ण टाकळ साहेब. त्यानंतर या ठिकाणी हे आनंद आप्पा रेठरेकर बैलगाडी क्षेत्रातील या ठिकाणी मुलुक मैदानी तोप म्हणून त्यांना या ठिकाणी संबोधलं जातं. रेठरे गावचे, तालुका जिल्हा, तालुका कराड आणि जिल्हा सातारा. आबांचं झालंय. या ठिकाणी लालासाहेब पाटील उरळी कांचन हे या ठिकाणी नामवंत हे बैलगाडी मालक आहेत उरळी कांचनचे. रमेश आप्पा बारळे पुण्याचे या ठिकाणी हे स्थानिक बैलगाडी मालक आहेत. त्यांच्या ठिकाणी या मोलाचं सहकार्य लाभलं होतं या ठिकाणी आपल्या शर्यती चालू करण्यासाठी. आणि आता सर्वत्र या ठिकाणी जो मेळ घालायचा जो मेन या ठिकाणी केलेला आहे ते जे या ठिकाणी जागतिक विजेता विलाजी पैलवान या ठिकाणी देशमुख वाईकर त्यांनी या ठिकाणी घाट आणि मुंबई एकत्र करायचं प्रामुख्याने त्यांनी काम केलेलं आहे. वडकीकर कुस्तीतले पैलवान या ठिकाणी बैलगाडी शर्यतीत आले आणि या शर्यतीला परत एकदा सोनेरी दिवस आणायचं काम या ठिकाणी दत्ताभाऊनी केलेलं आहे. तसे या ठिकाणी वडकी गावचे सरपंच संतोष शेठ मोडक यांच्या ठिकाणी मोलाचं सहकार्य आपल्यासाठी सर्वांसाठी लाभत असतं.
ज्यांचा घराचा वारसा आणि परंपरा जोपासायचं काम चालू आहे. या बैलगाडी शर्यतीची परंपरा माझ्या मते एक 100 ते 125 वर्षाची परंपरा आहे आणि त्यानंतर त्यांची परंपरा चालवायचं काम या ठिकाणी केलं जातं. उदयसिंह पाटील ओगलेवाडी कराडचे उदयदादा. आणि सगळ्यात पायाला भिंगरी लावून पळायचं जे काम करतात हे या ठिकाणी विजयभाऊ काळे माळशिरसचे हे काळे साहेब आहेत. या ठिकाणी ही आमची घाटावरची ही सर्व मान्यवर मंडळी. या ठिकाणी फलटण तालुका अध्यक्ष आदरणीय रोहित शेठ हे या ठिकाणी यांचं या ठिकाणी या शर्यती चालू करण्यासाठी मोलाचं सहकार्य. तसेच त्यांचे सहकारी नितीन जगताप साखरवाडीकर हे या ठिकाणी आवर्जून उपस्थित आहेत. आणि विशेषतः या ठिकाणी ठाणे जिल्हा परिषद सदस्य आदरणीय श्याम पाटील साहेब हे या ठिकाणी उपस्थित आहेत. माझी ओळख काही सांगायची गरज नाही. ज्या वेळेला मोबाईल काढला जातो आणि त्या मोबाईलवरती बैलगाडी शर्यत म्हणलं की सुनील मोरे हे समीकरण या ठिकाणी पाहायला मिळतं. मुंबईत पाहायला मी येत होतो, ज्या वेळेला लहान होतो त्यावेळेला माझा सुद्धा एक बैल होता. तुम्ही यांच्या दादांच्याकडे पळवायला दिला होता सुलतान म्हणून, आणि त्या सुलताननं मला या ठिकाणी माणसात आणलं. माझी ओळख सुनील मोरे समालोचक म्हणून मी काम करत असतो घाटावरती. सुनील मोरे, पेडगाव, तालुका खटाव, जिल्हा सातारा. तसेच अनिकेत फडतरे मान तालुका अध्यक्ष हे या ठिकाणी उपस्थित झाले. तसे या ठिकाणी युट्यूब चॅनलचे गणेशजी तांबे साहेब सातेवाडीचे ते प्रॉपर या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. आणि आता या ठिकाणी माझ्या वतीनं अखिल भारतीय संघटना मुंबईकर यांच्या या ठिकाणी माझ्या वतीने या सर्व घाटवल्या मंडळीच्या वतीने मनपूर्वक धन्यवाद मानतो, ज्यांनी या ठिकाणी आम्हाला मान आणि सन्मान इथं दिला त्याबद्दल त्यांच्या ठिकाणी मनपूर्वक धन्यवाद. आभार.
आज पुन्हा एकदा सर्वांनी हात वरती करून बोलायचंय, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. आता मी काही जास्त बोलत नाही, तुमचा कार्यक्रम पण राजाला वाट बघतो सुरुवात. पण आज दोन शब्द ते बावलेत आपले, त्यांचे जरा ऐकून घ्या का ते आपल्यासाठी काय चांगलं काम करतात, आमची सोय कशी करतात घाटावर गेल्यावरती. आणि जी काही घटना असते नेहमी ती घरी बघता, च्या आला हे घाट्यानी बैलाला लोचा केला, ते घाट्यानी माझा बैल विकला, तसं नाहीये. हा शब्दच वाईट आहे.
घाटी म्हणजे हा शब्द नाहीये, ते घाटावर म्हणजे जसं आपण लोणावळा आपल्या देवीच्या दर्शनाला जातो, जेजुरीला घाटावर म्हणून तो घाट शब्द आहे, हा घाटी शब्द नाहीये. आज आम्ही भाऊ भाऊ हा शब्द मी मुद्दाम काढलाय कार्यक्रमामध्ये. आज बघा आपली ताकद. म्हणून मी ज्यांनी शर्ती चालू करण्यासाठी अहोरात्र मेहनत केली ते आबा शेवाळे तुम्हाला थोडक्यात एक माहिती येतील.
नमस्कार. अखिल भारतीय बैलगाडा संघटना महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने अखिल भारतीय बैलगाडा संघटना ठाणे, रायगड आणि पालघर यांचे प्रथमतः मी आभार मानतो की त्यांनी आम्हाला इथं बोलून जो सन्मान दिला आणि मान दिला त्याबद्दल. तर मी आभार मानलेलेच आहेत. आमच्या अखिल भारतीय बैलगाडा संघटना महाराष्ट्र राज्यातर्फे श्री आनंदराव मोहिते, रेठरे कराड हे दोन शब्द बोलतील.
आज या ठिकाणी अखिल भारतीय बैलगाडा संघटना महाराष्ट्र राज्य या ठिकाणी ज्यांनी संयोजक सर्व आमचे बंधू, आता नाव घेत योग्य नाही, सगळे आहेत. आता संदीपबाईंनी सांगितलं, समोर बसलेले सर्व माझ्या माता भगिनी, आमच्या वर घाटावर आल्यानंतर आमच्या सामान्य कुटुंबात असतील, शेतकरी कुटुंबात असतील, ड्रायव्हरच्या घरी असतील, बैल सोडणाऱ्याच्या घरी असतील, तुमच्यातली सर्व पुरुष मंडळी वर आल्यानंतर आमच्या घरातल्या ज्या बायका माणसांनी सन्मान त्यांना देतात त्याचं प्रतीक आज या ठिकाणी आम्हाला दिसत आहे. संदीपभाईंनी सांगितलं की आपले भाव आलेत, पण संदीपभाई आम्हाला आज असं वाटतं की लेक सासरी गेल्यानंतर माहेर येते, तसं आज आम्ही माहेरी आलोया. इतकं प्रेम बघितल्यानंतर असं वाटतं की इथंच राहावं, तिकडे जाऊ नये.
पण मी आवर्जून माझ्या माता भगिनींना सांगतो, खरोखर कोण धन दौलत मिळवत असेल, कोण प्रॉपर्टी मिळवत असेल, कोण पैसा मिळवत असेल, पण आज या ठिकाणी आम्ही आज 400 किलोमीटरवर आलो, काय मंडळी 500 किलोमीटरवर आलेत. बंधूनो भगिनीनो, हे नातं रक्ताचं नातं तयार झालेलं कधी तुटणार नाही. तुम्ही बघा, काय मंडळी आपल्या सर्व कुटुंबाचे संबंध आमच्या इथं आहेत, पण आमच्यातला गोरगरीब जरी कष्टकरी जर ड्रायव्हर असला तर आमचे संदीप आलेत, आमचे शेठ आलेत, त्याच्या घरात त्याच्या रोजगारात आलेल्या 10 रुपये नाही 5 रुपयाचा अंड तरी ते करून तुम्हाला घालील, पण तुमचा मान सन्मान प्रेम राखण्याचं काम संदीप आम्ही केलेलं आहे. आमच्याकडनं तुम्हाला फक्त प्रेम मिळेल, जीवाला जीव मिळेल, कारण आम्ही एवढं मोठं नाही सगळे. आणि सगळ्यापेक्षा मी तर फार जुना आहे. जुनी मंडळी आता नाव घेत नाही, बरीचशीच मंडळी जुनी फार चांगली 40-50 वर्ष आमच्या वडिलांच्या गतीने प्रेम केलं, भावागत केलं. पण मी प्रत्येकाला सांगतो की संदीप हा चॅप्टर माणूस आहे. त्याला कारण असं की सगळ्याला एकत्र करून घाट आणि मुंबई कशी एकत्र चालेल, गोवी आपण जसं एखादं कुटुंब भावाभावाचं कसं एकत्र चालतं, घरात भांडण झालं ना पाहिजे, मग जावा जावा असतील, भाऊभाव असतील, आई मुलगा असेल, मुलगा वडील असेल, एकत्र कसं आपलं कुटुंब राहिलं पाहिजे. सकाळचं बाहेर पडल्यानंतर कसं आपण सुखसमृद्धीच्या दर्शनातनं आई वडिलांच्या पाया पडून बाहेर गेलं पाहिजे आणि सगळी कशी एकत्र राहिलं पाहिजे, ही भूमिका घरातलं कोणतरी एक जण तयार करतं आणि ते बनवतं. तसं संदीपबाईंनी ही सगळी भूमिका अतिशय चांगल्या पद्धतीनं पार पडली आणि गेल्या 6 महिन्यापासून त्यांनी तयारी केली की एक चांगला अमृत महोत्सव बैलगाडीचा आपण मुंबईमध्ये आम्ही घेणार आहे आणि तुम्ही सर्वजणांनी आलं पाहिजे. आम्ही सर्व या ठिकाणी आलो, आपलं प्रेम, आपली दया, आपली माया बघून आम्ही भारून गेलो. अतिशय चांगल्या पद्धतीनं संदीपभाई आमचं इथूनही प्रेम राहणार. असं वाटतं की पुढल्या जन्माला सुद्धा आपण अशाच नात्या गोत्यात असावं.
तर संदीपबाईंची आमची कायम चेष्टा चालती. संदीपभाई हा वेगळ्या विचाराचा माणूस आहे. त्यांचे सर्व सहकारी आता बघितल्यानंतर असं वाटतं की कोण बैलगाडी नादातलं राहिलेलंच नाही. जी काही वडीलधारी माणसं असतील त्या कुटुंबात ती मुलं आली, नातवंड आली. परंतु माझ्या बहिणींना मी एक सांगतो, कोण घरात म्हणत असेल हा नाद वाईट आहे, बेकार आहे, पैसे खर्च होतील, करू नका. पण माझ्या आया आणि बहिणींना सांगायचं आहे की हा नाद माणुसकीचा आहे, हा नाद प्रेमाचा आहे. तुमचं आमचं नातं ह्या नादातनं जुळलं, ह्या शर्तीतनं जुळलं. कुणी कुणापाशी किती आहे कुणी बघितलं नाही, पण हेच प्रेम परमेश्वरानं अखंडभर ठेवावं असे मी बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्याच्या वतीनं, आम्ही सगळी घाटावरती आलेल्या मंडळींच्या वतीनं आपल्याला शुभेच्छा देतो. आणि हा कार्यक्रम अतिशय आल्यानंतर आम्ही भारून गेलो की अतिशय चांगला कार्यक्रम या ठिकाणी आयोजन नियोजन केलं. या सर्व जुन्या तरुण मित्रांचं मी आमच्या अखिल भारतीय बैलगाडी संघटनेच्या वतीनं आपलं ऋणी आहे. आपण परत एकदा मी सांगतो, आपलं नातं ही नातं रक्ताचं आहे, ही नातं प्रेमाचं आहे, ही नातं जिव्हाळ्याचं आहे. म्हणून इथून पुढं ह्याच्या मागेंदी जसं आपण वागलो असं आपण सम्यागम्यानं वागूया, एवढंच अपेक्षा व्यक्त करून मी माझं थोडंसं भाषण थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हा सन्मान स्वीकारावा.
ठाणा रायगड पालघर अखिल भारतीय बैलगाडी संघटनेचे अध्यक्ष आणि त्यांचे सर्व पदाधिकारी यांनी हा जो आगळा वेगळा आणि महाराष्ट्राच्या इतिहासात प्रथमच असा एक दर्जेदार कार्यक्रम घेतला आणि जो आपल्या घाटावरील मंडळींचा सन्मान केला, तशाच पद्धतीनं माझ्या ठाणा रायगड पालघर कमिटीचाही सन्मान घाटावरील मंडळींतर्फे केला जातोय. त्यासाठी मी पूर्ण कमिटीला इथं विनंती करतो की आपला आपण सन्मान स्वीकारायचा आहे.
नमस्कार सर्वांना. महोत्सव करण्यासाठी अहोरात्र मेहनत केली असे संदीप भाई माली यांना आमच्याकडून एक छोटीशी भेट दिलेली आहे.
संदीप मालींसाठी.
एक नाव घ्या बैलगाडा संघटनेचा असा हे आहे का, एक नाव घ्या बोलतो.
बैलगाडी संघटनेने मला दिली भेट बैलगाडी.
पण आपल्याला पाहायला मिळते प्रथमची संकल्पना आपल्याला पाहायला मिळाली मुंबई बैलगाडा महोत्सव 2024. आणि या महोत्सवाच्या माध्यमातून आमचे जे पश्चिम महाराष्ट्राचे आमचे जे घाटाचे कारण का सगळे आमचे आता पाहुणे समोर चाललेले आहेत उद्घाटन सोहळ्यासाठी. भव्य दिव्याचा आपल्याला हा उद्घाटन सोहळा पाहायला मिळेल. आतुरता मागच्या 50 वर्षांपासून होती की एखादा महोत्सव व्हावा. सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. सर्वांनी या. शिवाजी शेठ पाटील आपलं हार्दिक स्वागत. कुठल्या प्रकारची पावती नाही महिलांसाठी. जी गाडी आहे किंवा तिला कुठलीही पावती नाही आहे. सुवर्ण महोत्सव आपल्याला पाहायला मिळतोय. या भूतो ना भविष्य असा कार्यक्रम बैलगाडा महोत्सव 2024 अखिल भारतीय बैलगाडी संघटना ठाणे रायगड मुंबई पालघरांच्या वतीनं आजचा हा भव्य दिव्य आपल्याला कार्यक्रम पाहायला मिळतोय. मागच्या 40 ते 50 वर्षापासून हा खेळ सुरू आहे. आता एक महोत्सव आपल्याला पाहायला मिळत नव्हता, या महोत्सव आपल्याला पाहायला मिळतोय. या महोत्सवाच्या माध्यमातून जरूर आपण आपल्या मातीचा खेळ खेळणार आहोत. त्याचप्रमाणे आमच्या महिला ज्या ठाणा रायगड मुंबईच्या रायगडच्या त्यांना देखील सन्मान इकडे होतोय. मातीचा खेळ कुस्ती हे देखील तुम्हाला आजच्या दिवसामध्ये पाहायला मिळेल. सांस्कृतिक कार्यक्रम देखील तुम्हाला पाहायला मिळतील. रक्तदान शिबिर आणि सगळ्यांना भोजनाची व्यवस्था, महाप्रसाद, सत्यनारायणची महापूजा. आजचा दोन्ही दिवस आपल्या बैलगाडी क्षेत्रासाठी. सर्व आमचे दिग्गज पाहुणे आमचा बंद होता मागच्या 9 ते 10 वर्षांपासून, तो सुरू करण्यासाठी अहोरात्र मेहनत घेतली. ते सगळे दिग्गज इथे उपस्थित आहेत. त्यांचं पुन्हा एकदा मुंबईमध्ये हार्दिक स्वागत जरूर आहे. या सगळ्यांच्या शुभ हस्ते आज आपण भव्य दिव्य मैदानाचा उद्घाटन सोहळा होणार. आपलं हार्दिक स्वागत.
कॅमेरामॅनला विनंती, आपण ते कव्हर करावा. आणि टेलिव्हिजन सेटवर तुम्हाला पाहायला मिळतोय आजचा सुवर्ण महोत्सव अखिल भारतीय बैलगाडी संघटना ठाणा रायगड मुंबई पालघर यांच्या वतीनं सुंदर असं नियोजन बैलगाडा महोत्सव मुंबई 2024
एकदा जोरदार टाळ्या उद्या त्यांनाही
ही संकल्पना आपल्याला पाहायला मिळते.
कदाचित त्यांचाही नंबर लागेल.
न भूतो न भविष्य आपला कार्यक्रम आजच्या दिवसामध्ये पाहायला मिळतो. सोनेरी दिवस आजचा, खास करून बैलगाडी क्षेत्रासाठी.
तर सर्वात जास्त लांब केस असणारी महिला त्यांच्यासाठी बक्षीस आहेत.
नितीन शेठ पाटील बेलवले, आपलं हार्दिक स्वागत. चाललेल्या
नाद एकच.
सर्व आमच्या पाहुण्यांचं
प्रत्येक जी महिला लकी होईल तिला 500 रुपयाचं बक्षीस सुद्धा आहे आणि आकर्षक असं लकी ड्रॉ सुद्धा आहे.
गोलबंदीचा हा उद्घाटन सोहळा तुम्हाला व्यासपीठासमोर पाहायला मिळतो. गृहबंधू आपली संस्कृती भारताची महाराष्ट्राची पाहायला मिळते.
आपण खाली
गृहबंधू दुधारीच्या माध्यमातून पाहुण्यांचं स्वागत करतात.
बक्षीस दिले.
आगतम सुस्वागतम. आपल्याला पाहुण्यांचं मनपूर्वक आणि हार्दिक स्वागत आहे. व्यासपीठासमोर तुम्हाला हा सुवर्ण क्षण पाहायला मिळतोय. आज बैलगाडी क्षेत्रासाठी सोन्याचे सोनेरी दिवस आलेले आहे. 31 जानेवारी हा सोनेरी दिवस खास करून आपण संपर्क साधा. सागरागेलची सगळी कमिटी बॅक साईडला या. विनोद खरात आणि विशाल खानावकर आपण स्टेजवर, विवेक आपण स्टेजवरती या. Thank you thank you thank you, धन्यवाद. सगळ्या कमिटीला विनंती आहे, रायगडचे की आपण संपर्क साधायचे, आपल्याला सन्मान सत्काराचा कव्हर करायचे. सुरू करण्यासाठी त्यांनी घेतलेली मेहनत पाहायला मिळते आणि आमचे नितीन आबा शेवाळे यांचा सन्मान आपण करीत आहोत. Thank you so much आपली प्रमुख उपस्थिती या महोत्सवासाठी.
सन्मान होतोय पैलवान उदयदादा पाटील कराडकरांचा त्या ठिकाणी सन्मान होतोय.
पण सर्वात जास्त लांब उतराय त्याच बैलावर बक्षीस आहे.
सन्मान होतोय जाती विजय असावा विलास देशमुख सर यांचा.
महिला मंडळ आहेत, आपण या ठिकाणी येता जाता लक्ष द्यायचं.
वरिष्ठ पोलीस निरीक्षक सन्माननीय
यानंतर आदरणीय अनिकेत फडतरे.
ग्रामपंचायत उसाटणे विजय भाऊ काळे यांचा आपण सन्मान सत्कार करणार आहोत.
आज हे सर्वच विद्यार्थी या ठिकाणी प्रभू श्री रामचंद्रांना आपल्या सर्वांच्या माध्यमातून नतमस्तक होत आहेत, नमस्कार करतायत.
शर्यत आहे बैलाची